पहेला येथून एकाच रात्री चार ट्रॅक्टरच्या चार बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात अड्याळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील पहेला येथील पद्माकर तुमसरे वय छत्तीस वर्षे यांच्या ट्रॅक्टरची एक बॅटरी, पहेला येथील युवराज भोयर आणि दिनेश बोंद्रे तसेच चोवा येथील सेवक रुकुडे अशा चार ट्रॅक्टर मालकांच्या ताब्यातील ट्रॅक्टरमधील एक एक बॅटरी एकूण चार बॅटऱ्या किंमत वीस हजार रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी पद्माकर तुमसरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अड्याळ येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सिंधी मेश्राम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.